सोनं आपल्या सगळ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. प्रत्येक कुटुंबाकडे थोडं तरी सोनं असतंच. काही जण ते कार्यक्रमासाठी घेत असतात, काही जण इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा याच्यामध्ये गुंतवणूक करत असतात. तर ही एक अशी लिक्विड इन्व्हेस्टमेंट आहे की ज्याच्यामध्ये आपण जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा त्या लिक्विड इन्व्हेस्टमेंटला मार्केटमध्ये त्याची मोड करू शकतो किंवा आणखी बरीच साधनं अवेलेबल आहेत, त्याच्या थ्रू आपण त्याचे इमिडिएटली पैसे करू शकतो आणि ते पैसे आपल्या कामासाठी वापरू शकत असतो. तर जेव्हा पैशाची गरज असेल तेव्हा आपण हे सोनं मोडलंच पाहिजे का? ते सोनं मोडताना आपल्या बऱ्याच गोष्टींचं नुकसानही होत असतं. जसं की सोनं घेताना आपण मेकिंग चार्जेस, GST आणि बरेच वेगवेगळे टॅक्सेस त्याच्यावरती भरत असतो. तर जेव्हा आपण हे घेतलेलं सोनं मोडायला मार्केटमध्ये जातो तेव्हा आपल्याला हे टॅक्सेस परत मिळतात का? तर नाही मिळत. आणि याच्यामध्ये खूप मोठं नुकसान आपलं होत असतं. दुसरा ह्याच्यामधला महत्त्वाचा विषय असा आहे की जे मेकिंग चार्जेस ते खूप जास्त प्रमाणात असतात. म्हणजे आपण सोनं घेताना त्या दागिन्यावरती मेकिंग चार्जेस सोनाराकडून लावले जातात, ते बनवण्याचा खर्च ज्याला म्हणलं जातं तो खूप मोठ्या प्रमाणावर असतो. आणि हे जर आपण मोडायला गेलो तर ह्या सगळ्यांचं मोठं नुकसान आपलं होत असतं. तर याच्यामध्ये दुसरा कुठला मार्ग आहे का आपल्याकडे अवेलेबल की ज्याच्या थ्रू मी त्याचे पैसे करू शकतो आणि ते पैसे वापरू शकतो? तर यस, याच्यासाठी एक चांगला मार्ग बँकांमध्ये अवेलेबल आहे ज्याला सोनेतारण कर्ज असं म्हटलं जातं. तर या सोनेतारण कर्जावरची व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या द्वारे पाहणार आहोत. त्या सोनेतारणावरती कोणत्या प्रकारचं व्याज आकारलं जातं, कमीत कमी व्याजदरामध्ये सोनेतारण आपण कसं घेऊ शकतो आणि बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थितपणे पाहत राहा. तर मला बऱ्याच लोकांचे फोन आले, SMS आले आणि कमेंट्सही आले की आपण खूप चांगले चांगले विषय लोकांसमोर घेऊन येत आहोत, अतिशय चांगल्या शुद्ध आणि साध्या मराठी भाषेमध्ये ते घेऊन येत आहोत. पण इथं काय दिसतंय, साधारणतः 7,000 ते 7,500 लोकांनी व्हिडिओज आपले आतापर्यंत पाहिलेले आहेत व त्याच्यापैकी फक्त 82% लोक जे आहेत ते अनसबस्क्राईब करताच व्हिडिओ बघतायत आणि तसेच पुढे जात आहेत. फक्त 17 ते 18% लोकांनी चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केला आहे. तर दाबा की सबस्क्राईबचं बटन, तुम्ही कशाची वाट बघताय? चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे चांगले विषय लोकांसमोर येतील. नमस्कार मंडळी, मी आपला Banker's Dada आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत सोनेतारण कर्ज म्हणजेच gold Loan या विषयावरती. तर हा gold लोनचा जो प्रकार आहे तो नेमका आपण कुठे घ्यायला पाहिजे, हा आपल्याला कुठे मिळतो? तर तुमच्या घराजवळ असणाऱ्या प्रत्येक बँकेमध्ये किंवा आणखी वेगळ्या वित्तीय संस्था, NBFC जे अवेलेबल आहेत त्या प्रत्येक ठिकाणी gold Loan हे दिलं जातं. तुम्ही तिथे जाऊन तुमच्या सोन्यावरती हे सोनेतारण कर्ज घेऊ शकता. आता हे सोनेतारण कर्ज आपल्याला नेमकं किती मिळू शकतं? तर याच्यामध्ये काय असतं की तुमच्याकडे जे सोनं आहे त्या सोन्याची क्वालिटी कोणती आहे, म्हणजे त्याची प्रत कोणती आहे, ते 18 कॅरेटचं सोनं आहे, 20 कॅरेटचं आहे, 22 कॅरेटचं आहे किंवा 24 कॅरेटचं आहे. त्या असणाऱ्या सोन्याच्या प्रतीवरती तुम्हाला सोनेतारण कर्ज हे मिळत असतं. बँकांमध्ये कसं कॅल्क्युलेशन केलं जातं की सोन्याचा जो काही ॲव्हरेज रेट सुरू आहे मार्केटमध्ये, जर आज आपण पाहायला गेलो तर 70,000 रुपये तोळा असं सोन्याचा रेट आहे. तर या सोन्याच्या रेटच्या साधारणतः 75% ते 80% एवढं सोनेतारण कर्ज हे बँकांमधून दिलं जातं, त्याला LTV असं म्हणतात. तर LTV कसा काढला जातो? तुमच्या सोन्याचा बाजार आहे 70,000 रुपये प्रति तोळा, त्याला गुणिले साधारणतः 75%. तर हे 75% जी रक्कम येणार आहे ती तुम्हाला इथे दिसते, तेवढं सोनेतारण कर्ज तुम्हाला एका तोळ्यावरती मिळत असतं. तर जेवढं सोनं तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढं सोनं तुम्ही बँकेमध्ये ठेवायचं आहे. तो बँकेचा व्हॅल्युअर असतो, तो व्हॅल्युअर येऊन ते सोनं चेक करत असतो, त्याची प्रत काढत असतो आणि त्याचं काढलेलं जे नेट वेट असतं त्या नेट वेटला गुणिले बँकेचा जो प्रतिग्रॅम रेट आहे, तर बँक देताना काय करते की मार्केटचा रेट मी तुम्हाला सांगितलं LTV calculation करून, समजा 70,000 रुपये रेट आहे आणि 70% जर LTV असेल बँकेचा तर साधारणतः 4,900 रुपये प्रति ग्रॅम एवढ्या रेटने बँक सोनेतारण कर्ज देत असते. तर तुमच्याकडे जे सोनं आहे त्याला मल्टिप्लाय बाय तो रेट, तेवढं सोनेतारण कर्ज तुम्हाला तुमच्या सोन्यावरती हे मिळत असतं. आता हे सोनेतारण कर्ज आपल्याला किती कालावधीसाठी मिळत असतं हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सोनेतारण कर्ज बँकांमधून 3 महिने, 6 महिने, 9 महिने आणि 12 महिने अशा वेगळ्या वेगळ्या पिरियडमध्ये दिलं जातं. याची जास्तीत जास्त मर्यादा ही 12 महिने एवढीच असते. तर याच्यामध्ये काय असतं की मग 3 महिन्याचं जर मी सोनेतारण कर्ज घेतलं तर मला 3 महिन्याच्या एंडला म्हणजे जेव्हा माझा टेन्युअर संपत आहे त्यावेळेस बँकेत जायचं आहे. मी जी काही रक्कम बँकेमधून सोनेतारण कर्जावरती घेतलेली आहे ती रक्कम प्लस त्याच्यावरती होणारं व्याज हे भरून मला ते कर्ज बंद करावं लागतं. किंवा दुसरा ऑप्शन माझ्याकडे काय अवेलेबल, जर माझ्याकडे 3 महिन्यात पैसे उपलब्ध नाही झाले तर दुसरा ऑप्शन असा आपल्याकडे अवेलेबल असतो की जे काही व्याज आपल्या अमाऊंटवरती लागलेलं आहे, जे सोनेतारण कर्ज आपण घेतलं होतं त्याच्यावरती जे काही व्याज जमा झालेलं आहे ते व्याजाची रक्कम आपल्याला बँकेमध्ये भरायची असते आणि बँक त्या कर्जाचं नवजुनं करत असते, म्हणजे रिन्युअल करत असते. तर आपल्याला पूर्ण रक्कम जरी आपल्याकडे अवेलेबल नसेल तरी आपण त्या लोनला कंटिन्यू करू शकतो. तर आता आपण जाणून घेऊया की या सोनेतारण कर्जाचे नेमके फायदे काय आहेत. तर ह्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा फायदा की हे अतिशय झटपट असं उपलब्ध आपल्याला होणारं कर्ज आहे. अगदी 30 मिनिटात 1 तासामध्ये आपल्याला हे लोन मिळत असतं. हा एक अतिशय महत्त्वाचा फायदा आहे ज्याच्यामध्ये आपली वेळेची खूप मोठी बचत होत असते. दुसरा आहे की हे लोन घेताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा इन्कम प्रूफ बँकेमध्ये जमा करावा लागत नाही. याच्यामध्ये आपला सिबिल रेकॉर्ड, जो क्रेडिट स्कोर आपण ज्याच्याविषयी अतिशय चांगली माहिती या दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये घेतली होती, तेही पाहिलं जात नाही. तर माझा सिबिल स्कोर जरी खराब असेल तरी मला gold loan घ्यायला काहीच अडचण नाही, कारण बँकेकडे माझी लिक्विड सिक्युरिटी असते, तर बँकेला gold loan द्यायला काही अडचण येत नाही. त्याच्यामुळे सिबिल स्कोरची मर्यादा कुठे येत नाही. अदरवाईज काय होतं, बाकी लोन मला घ्यायचे असतील तर माझा क्रेडिट स्कोर हा अतिशय इम्पॉर्टंट आणि प्रायमरी फॅक्टर असतो लोन देताना, तर त्याच्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण होत असते. तर याच्यामध्ये असा कुठलाही प्रकार आपल्याला लागत नाही. या सोनेतारण कर्जाचा पुढचा फायदा जो महत्त्वाचा आहे की व्याजदर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट. तर रेट ऑफ इंटरेस्ट जो आकारला जातो तो अतिशय कमी असतो. तो काही प्रोडक्टमध्ये अगदी 4% सुद्धा असतो, तो जास्तीत जास्त 10% पोहोचत असतो. म्हणजे याच्यावरती आपण कमी व्याज हे बँकांना भरत असतो. पुढचा महत्त्वाचा फायदा आहे की प्रोसेसिंग फीज. तर बरेच लोन आपण जेव्हा घेत असतो तेव्हा बँका आपल्याकडनं प्रोसेसिंग फीज आकारतात. तर या सोने तारण कर्जामध्ये जी प्रोसेसिंग फी आपल्याकडून घेतली जाते ती अतिशय कमी असते. ती किती असते की साधारणतः 20 पैसे ते 25 पैसे एवढीच असते. तर बाकीच्या लोनमध्ये आपण 1%, 2% एवढी जास्त प्रोसेसिंग फीज भरत असतो, तर आपण प्रोसेसिंग फीजमध्ये सुद्धा पैसे याच्यामध्ये वाचवू शकतो. आणखी याचा फायदा असा आहे की प्री क्लोजर चार्जेस या लोनमध्ये लागत नसतात. प्री क्लोजर चार्जेस काय असतं की आपण लोन जर एका कालावधीसाठी घेत असतो, त्या कालावधीच्या अगोदर जर आपण आपलं लोन बंद करणार असू तर त्याच्यामध्ये आपल्याला चार्जेस भरावे लागतात. तर या सोने तारण कर्जामध्ये असे कुठल्याही प्रकारचे चार्जेस बँकांकडून आकारले जात नाहीत. तर याच्यामध्येही आपली खूप मोठी बचत होत असते प्री क्लोजर चार्जेस न लागल्यामुळे. याचा पुढचा असा फायदा आहे की जे आपण सोनं बँकेमध्ये ठेवत असतो ते अतिशय सुरक्षितपणे आणि जसं आहे तसं व्यवस्थित ठेवलं जातं. तुम्ही म्हणाल की आता मी सोनं तर ठेवतोय, ते नीट राहील का, याच्यामध्ये काही होईल का, तर अजिबात नाही, बिलकुल काळजी करण्याचं कारण नाही आहे. जे सोनं आपण बँकेमध्ये ठेवत असतो ते बँकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित पॅकिंग करून ते ठेवलं जातं आणि जसंच्या तसं आपल्याला ते आपण जेव्हा पैसे पुन्हा भरू बँकेकडे तेव्हा ते आपल्याला मिळत असतं. तर याच्यामध्ये कुठलीही घाबरण्याची गरज नाही आहे. शेवटचा आणखी एक महत्त्वाचा फायदा याचा असा आहे की जे पैसे आपण सोनेतारण कर्जावरती घेत असतो ते पैसे आपण आपल्या गरजेनुसार कुठेही वापरू शकतो. याला काही मर्यादा आपल्याकडे नसते. फक्त इलिगल गोष्टी आपण याच्यामधून करायच्या नसतात. बाकीच्या लोनमध्ये जर आपण पाहायला गेलो, जर मी हाऊसिंग लोन घेत असेल तर मला ते पैसे घर घेण्यासाठीच वापरावे लागतात, किंवा मी कार लोन घेतोय तर कार घेण्यासाठीच ते पैसे दिले जातात. तर हे सोने तारण कर्जामध्ये असं नाही आहे. हे घेतलेले पैसे तुम्ही तुमच्याप्रमाणे कुठेही इन्व्हेस्ट करू शकता आणि ते वापरू शकता. तर हा एक अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला याच्यामध्ये मिळत असतो. आता आपण जाणून घेऊ की सोने तारण कर्ज 4% कसं मिळवायचं. तुम्ही मला 4% कुठे लोन मिळतं? तर हो, 4% लोन हे मिळत असतं. तर प्रत्येक बँकेमध्ये intrest subvention नावाचा एक प्रकार अवेलेबल असतो, त्याच्या अंडर आपण हे gold loan घेऊ शकतो. तर हे घेण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे की तुम्ही शेतकरी असणं याच्यामध्ये आवश्यक आहे. शेतकरी असणं म्हणजे तुम्ही ॲक्च्युअल शेती करताय का, त्याची गरज नाही आहे. तुमच्या नावावरती शेतीचे कागदपत्र हवेत, म्हणजे सातबारा तुमच्या नावावरती असायला हवा किंवा बाकीचे डॉक्युमेंट जे शेताचे असतात ते तुमच्याकडे असायला हवेत. तर बँकेमध्ये आपण जाताना आपल्या शेतीचे कागदपत्र आणि आपलं सोनं हे दोन्ही घेऊन बँकेमध्ये जायचं आहे आणि हा intrest subvention gold loan जो प्रोडक्ट आहे त्याच्या अंडर आपण हे लोन घ्यायचं आहे. हे लोन जेव्हा आपल्याला मिळत असतं तर याच्यावरती शासन वेगळ्या वेगळ्या स्कीमच्या माध्यमातून सबसिडी देत असतं आणि या सबसिडी मिळाल्यामुळं आपल्याला जो इफेक्टिव्ह व्याजदर भरायचा असतो तो फक्त 4% एवढाच भरायचा असतो. म्हणजे मी जर 1 लाखाचं लोन ह्या स्कीमच्या अंडर घेत असेल तर मला फक्त त्याच्यावरती 4,000 एवढंच व्याज भरायचं आहे वर्षभरात. तुम्ही म्हणाल फारच स्वस्त आहे. हो, हे फारच स्वस्त आणि मस्त प्रोडक्ट आहे. तर प्रत्येकजण आपण याची माहिती मिळाल्यानंतर बँकेमध्ये जाऊन हा प्रोडक्ट घेऊ शकतो आणि आपले व्याज याच्यामध्ये वाचू शकत असतो. तर ह्याचं लिमिटेशन काय आहे का? तर हो, एका व्यक्तीला या स्कीममध्ये फक्त जास्तीत जास्त 3 लाख रुपये एवढंच लोन घेता येतं. 3 लाखाच्या वरती आपण याच्यामध्ये लोन घेऊ शकत नाही आणि त्याला सबसिडी मिळत नाही. तर आपण माहिती घेतली की सोने तारण कर्ज एकदम सोपं आहे, झटपट मिळतं. तरीसुद्धा हे सोने तारण कर्ज घेताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी नेमकी घेतली पाहिजे? तर सोने तारण कर्ज घेताना आपण शक्यतो ते बँकांमधूनच घ्यावं. जी कुठली बँक आपल्या घराजवळ, ऑफिसजवळ आहे त्या बँकेमध्ये जाऊन आपण हे सोने तारण कर्ज करावं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या स्कीमच्या अंडर आपण हे सोनेतारण कर्ज घेत आहे, ज्या बँकामध्ये स्कीम्स अवेलेबल असतात त्या स्कीमची व्यवस्थित माहिती आपण करून घ्यायला हवी की याच्यामध्ये व्याज कसं भरायचं आहे, महिन्याची महिन्याला भरायचं आहे की एकदम माझ्या एंड ऑफ the टेन्युअरला मला याच्यामध्ये पैसे भरायचे आहेत, याची माहिती आपण लोन घेण्यापूर्वीच करून घ्यायची आहे. तिसरं आहे की जेव्हा सोनं आपलं व्हेरीफाय होत असतं, बँकेचा एक व्हॅल्युअर येऊन सोनं चेक करत असतो, तर शक्यतो ते आपल्या डोळ्यासमोरच करून घ्यायचं, म्हणजे त्याची खात्री आपल्याला सुद्धा मिळून जाते की आपलं सोनं कोणत्या प्रतीचं आहे, याचं काय वजन आहे, याची प्युरिटी काय आहे, आपल्या समोरच आपण करून घ्यायचे आहेत. आता सोनेतारण कर्ज सगळं झालं, सोनेतारण कर्ज तुम्हाला बँकेने दिलं, तर याच्यामध्ये बँक तुमचं एक सोनेतारण कर्जाचं एक खातं ओपन करत असते. ते ओपन केल्यानंतर त्याची एक रिसिप्ट आपल्याला मिळत असते, तर रिसिप्ट आपण जपून ठेवायची आहे. ही रिसिप्ट आपल्याला जेव्हा आपण लोन बंद करायला जात असतो तेव्हा ही रिसिप्ट आपल्याला घेऊन जावी लागत असते, तर ती आपण एकदम जपून व्यवस्थितपणे आपल्याकडे ठेवायची आहे. नंतर दुसरा महत्त्वाचा गोष्ट आहे की ह्या गोल्ड लोनमध्ये नॉमिनी आपल्याला द्यायचा आहे. तुम्हाला नॉमिनी तर आपण नेहमी बचत करताना देत असतो, पण नाही, ही एक लिक्विड इन्व्हेस्टमेंट आपण जी सांगितली की जर आपल्याला काही बरं वाईट झालं तर आपला नंतर असणारा जो नॉमिनी आहे तो बँकेमध्ये जाऊन पैसे भरल्यानंतर ते सोनं घेऊ शकतो. अदरवाईज नॉमिनी नसेल तर मग अडचणी निर्माण होतात, त्या बऱ्याच आपल्याला कायदेशीर गोष्टींची पूर्तता करावी लागते आणि त्यानंतरच ते सोनं त्यांना मिळत असतं. तर या गोष्टीची आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे. आता हे सोने तारण कर्ज आपण जेव्हा घेत असतो तर याचे पैसे आपल्याला त्या दिलेल्या वेळेमध्ये भरावे लागत असतात. जसं की आपण म्हटलं की 3 महिने, 6 महिने, 9 महिने आणि 12 महिने अशा वेगळ्या वेगळ्या कालावधींसाठी आपण हे सोने तारण कर्ज घेत असतो. तर या कालावधीत जर मला पैसे नाही भरता आले तर काय, तर हे पैसे आपल्याला जर भरता नाही आले तर आपलं खातं जे आहे ते थकीतमध्ये जात असतं आणि ते कालांतराने म्हणजे 90 दिवसांच्या नंतर, 90 दिवसापेक्षा जास्त जेव्हा रक्कम आपली थकीत होते तेव्हा ते NPA classify होतं, म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेटमध्ये क्लासिफाय होतं आणि त्याच्यानंतर बँक त्या सोन्याचं ऑक्शन जाहीर करत असते, त्याची नोटीस आपल्या नावाने पेपरमध्ये येत असते आणि ती आल्यानंतर ते सोनं बँक विकत असते. तर हे टाळण्यासाठी आपण काय करायचं की ॲटलिस्ट व्याजाची रक्कम भरून हे सोनं नवं जुनं म्हणजे रिन्युअल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सोनं व्यवस्थित बँकेमध्येच राहील आणि त्याची विक्री होणार नाही आणि आपलं नावही खराब होणार नाही. बरं, त्याच्याबरोबर आपला सिबिल रेकॉर्ड जो क्रेडिट स्कोअर आपण शिकलो तो सुद्धा खराब होत असतो. तर हे टाळण्यासाठी आपल्याला पैसे एकदम वेळेवरती भरायचे आहेत. तर हे सोनं म्हणजे घरातल्या महिलांचा जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो. तर सोनं तारण कर्ज करायला त्यांचा नेहमीच विरोध असतो की त्यांच्या मनात शंका असतात की हे सोनं माझं कुठे ठेवणार आहात, ते नीट राहील का, जसं आहे तसं मला परत मिळेल का. तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं त्यांना हा व्हिडिओ पाहिल्यावरती व्यवस्थितपणे समजून जाईल. तर याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ त्यांना दाखवा, म्हणजे त्या तुम्हाला सोने तारण कर्ज करायला कधी विरोध करणार नाहीत आणि तुमची मदतच करतील. आशा करतो की तुम्हाला हा विषय व्यवस्थित समजला असेल, आवडला असेल. तुम्ही तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला कमेंट्समध्ये कळवा आणखी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर. आणि अशाच नवीन नवीन विषयांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर लवकरच भेटूया. धन्यवाद.